जय शिवराय, जय लहुजी, जय भीम. मी कपिल पडघान. विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये आणि Amravati जिल्ह्यामध्ये खास तर Amravati शहर आणि Amravati ग्रामीणमध्ये गुटख्याची खूप मोठी तस्करी सुरू आहे. माऊली चोर झाले, चांदूर रेल्वे झालं, धामणगाव, बडनेरा अशा भागातील जे गुटखा तस्करीचे जे केंद्रबिंदू झाले आहेत, ते तिथे माफिया झाली आहे गुटखा. आणि ह्या गुटखा तस्करीवर फूड डिपार्टमेंटचं लक्ष नाही आहे, पोलीस अधिकाऱ्यांचं लक्ष नाही आहे, कारण त्यांना दिसत नाही काय. कारण मी माझ्यापाशी सध्या एक गुटखा आहे, या गुटख्याचं नाव आहे बाजीराव गोल्ड आणि मस्तानी. हे बाजीराव मस्तानी पूर्ण शहरामध्ये तहलका करत आहे, सामान्य लोकांचे जीव जाते यांनी. एकीकडे महाराष्ट्र शासन म्हणत आहे की गुटखा महाराष्ट्रामध्ये बंदी आहे. फूड डिपार्टमेंट काय करत आहे? फूड डिपार्टमेंटचे अधिकारी यांना मॅनेज झाले आहे काय? पोलीस अधिकारी यांना मॅनेज झालेले आहे काय? यांचा काही साठलोट आहे काय यांच्या इथं? कारण आजची परिस्थिती ह्या गुटख्यांनी सामान्य माणसाचं जीवन बर्बाद होत आहे. आणि ह्या बडनेरामधून जे काही एक व्यक्ती आहे, मला मालूम आहे कोण व्यक्ती आहे, माऊली चोरमधला आहे, आपण ते केंद्रबिंदू झालेला आहे. पुऱ्या संपूर्ण Amravati जिल्ह्यामध्ये ह्या गुटख्याची मोठी तस्करी तर शहरामध्ये तर खूप प्रमाणात चालू आहे. मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाहीरपणे सांगतोय फूड अधिकाऱ्यांच्या अधिकाऱ्यांना की तुम्ही यांच्यावर कारवाई करा. पोलीस डिपार्टमेंटला बी अधिकार आहे आता सध्याच्या यांच्यावर कारवाई करा. प्रत्येक टपरीवर हे पदार्थ दिसतात, हे नशिली पदार्थ दिसतात, दोन्ही मिळून हे मिक्स करून हे गुटखा सुरू आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी याच्यावर कारवाई केली नाही, फूड डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांनी कारवाई केली नाही, तर येणाऱ्या ह्या 4 दिवसात आम्ही CP ऑफिसच्या समोर मोठं आंदोलन करू. क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे सर्व कार्यकर्ते, आमचे मोठे नेते घेऊन आम्ही इथं आंदोलन करू, कारण हे शेतकऱ्यांचेच मुलं याच्यावर व्यसनी जात आहे. सामान्य कुटुंबातले मुलं, महिला बी खायला लागली आहे, कारण संस्कृती पुरी ह्या गुटख्याने संस्कृती पूर्णपणे बिघडून गेली आहे. मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री साहेबांना मी सांगतोय की तुम्ही मोठ्या गाजावाजा करता, गुटखा बंदी आहे महाराष्ट्रामध्ये, पण तुमच्याच मामाच्या गावामध्ये ह्या चांगल्या प्रकारे गुटखा विक्री होतो आणि मोठे मोठे तस्कर इथं जन्माला आले आहे आणि तस्करी करत आहे, सामान्य लोकांचा जीव जात आहे. इकडे पोलीस डिपार्टमेंट तुमचाच विभाग लक्ष देत नाही, फूड विभागाचे लक्ष देत नाही. जर याच्यावर लक्ष दिलं नाही तर आम्ही येणाऱ्या 4 दिवसात CP कार्यालयासमोर मोठं आंदोलन करू. ह्या गुटख्यावाल्यावर कारवाई झाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. जय शिवराय, जय लहुजी, जय भीम.